मी तुम्हाला सुजलेगाव येथील ठिकाण जे रस्ता होत आहे जवळजवळ जमतेम अठरा कोटीचा असून हा रस्ता निष्कृत दर्जाचा होत आहे. तुम्हाला खालच्या पद्धतीने दाखवत आहे. हे पहा त्याचं लेअर, हे पहा.
ते टिप्पर भिजून आणून टाकायला तर पाणी टाकून रोड फिरीना असल्या. मी गाडी चालतो, ऑटो चालतो या रोडला, मला विचारा मी सांगतो.
हिरो थोडं थांबावं.
असं राहते साहेब.
काय रोड कुठे उघडं तेच बॉम्ब आहे.
या ठिकाणी शेळगाव छत्री ते दुगाव हा रस्ता जो आहे हा अठरा कोटी रकमेचा रस्ता असल्याचं समजते. कारण ह्या रस्ता सुरू करत असताना ह्या रस्त्याचे लेअर दाखवणारा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. या ठिकाणचे इंजिनियर अतिशय उर्मट भाषेत बोलतात आणि अतिशय त्यांचे कामाची पद्धत एकदम म्हणजे गुत्तेदाराची बाजू सांभाळणारी आहे. त्यामुळं हे जो रस्ता होत आहे हा रस्ता होत असताना जर बारा आणि पंधरा कोटीचा रस्ता असेल आणि या रस्त्यावर जर खाली एक इंचाचा डांबराचा थर देऊन जर गुत्तेदार काम करत असेल आणि काम करत असताना जर संबंधित साईटचे इंजिनियर या ठिकाणी नसतील तर निश्चितच या ठिकाणी शंकेला वाव मिळतो. प्रशासनाला आमची विनंती आहे, संबंधित विभागाचे डेप्युटी इंजिनियर असतील किंवा या विभागाचे कार्यकारी अभियंता असतील यांनी या रस्त्याच्या कामाची चौकशी करावी आणि संबंधित होत असलेला अतिशय निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचं काम थांबवून संबंधित गुत्तेदार यांची एजन्सी ब्लॅकलिस्ट करावी.
ऐलवार कष्टकरी संघटना महाराष्ट्र सचिव. छत्री शेळगाव ते दुगाव रोड अकरा किलोमीटरचा आहे. या रोडचं इस्टिमेट मी स्वतः बघितलं नाही, पण कोणी अठरा कोटी म्हणते, कोणी पंधरा कोटी म्हणते. त्यांनी इस्टिमेटचा बोर्ड या ठिकाणी लावलेला नाही. जे थराचा जो प्रकार असतो ते थराचा प्रकारसुद्धा लावलेला नाही. तर पूर्वीचा गुत्तेदारांनी या ठिकाणी गिट्टी टाकून डागडुजी करून गेलेला आहे. या गुत्तेदारांनी तर त्यावरच डांबरीकरण करून जाण्याच्या मार्गावर आहे. तर इथला जो कोणी अधिकारी आहे तो त्या कामावर नाहीये. रात्रीला हे काम झालेलं आहे आणि त्या कामावर यांनी नसल्यामुळं आज अक्षरशः निकृष्ट दर्जा तर काम झालंच. यांच्या जे जे दोषी आहेत यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आम्हाला गुत्तेदाराशी काही देणं घेणं नाहीये. या भागामध्ये जे इंजिनियर आहेत किंवा डेप्युटी इंजिनियर आहेत किंवा जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी येवावं, चौकशी करावं आणि इस्टिमेटप्रमाणे रस्ता व्हावं असं आमच्या सुजले गावच्या गाववाल्यांचं आणि औराळा, कोठाळा, इकळी, दुगाव आणि डोंगरगाव या गावच्या संपूर्ण जनतेचं म्हणणं आहे, इस्टिमेटप्रमाणे ह्या रोड झाला पाहिजे.